तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट.
नमस्कार, आजचा व्हिडिओ खूप आणि खूपच स्पेशल होणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आणि खूप खुश आहे. याचं कारण म्हणजे आजचा व्हिडिओ याच्यासाठी स्पेशल होणार आहे कारण YouTube कडून आपल्याला भेटलेलं आहे गिफ्ट, ते म्हणजे silver play button. 1 lakh subscriber पूर्ण झाल्याच्या नंतर silver play button मिळतं आणि ते आणण्यासाठी हे बघा मी आज निघालेलो आहे. खूप उशीर झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ स्पेशल याच्यासाठी होणार आहे कारण हे जे silver play button आपल्याला मिळणार आहे त्याबद्दल आईला मी काहीच सांगितलेलं नाही की आज मिळणार आहे. म्हणजे हे सांगितलेलं होतं मी की 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर YouTube कडून अशा प्रकारचं एक बक्षीस म्हणा, गिफ्ट म्हणा ते भेटतं, पण ते आज भेटणार आहे हे आईला मी बिलकुल सांगितलेलं नव्हतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि दुसरे याच्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की आता म्हणजे हे कुरिअर दुपारीच आलेलं होतं, मला फोन दुपारीच आलेला होता आणि मी जाऊ शकलो नव्हतो कारण सिटीमध्ये silver play button येतं, कुरिअर येतं, तर मी त्याला घेण्यासाठी जाऊ शकलो नव्हतो. तर मी हे बक्षीस हे मित्राला सांगितलं की तेवढं तू घेऊन ये. त्यामुळे आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी बघायच्या आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आईचं काय रिॲक्शन असणार आहे. रस्त्यावरती बघा किती जाम झालेलं आहे कारण आज खूप लग्न आहे बघा, साईडला लग्न आहे, लोकच लोक आहे सगळीकडे आणि रस्ता पण किती जाम झालेला आहे. आत्ता शिक मोकळा झाला रस्ता. तर आता आलेलो आहे आपण, आता थोड्याच वेळात अजय येईल इथं. या कसे आहात?
मजेत आम्ही, मजेत.
वा वा वा, हिला आणलंय का?
चला, अभिनंदन बरं तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
पण माझ्याकडून शुभेच्छा सांगा.
नक्की
आईची पण खूप मेहनत झाली यामागे.
नक्कीच नक्की.
ठीक.
हे बघा तन्वी आहे, ती मात्र माझ्यावर आली तशी रागवलेली, का रागवलेली काहीच माहिती नाही है ना बाळा काय. तर नमस्कार, रात्रीला खूप जास्त उशीर झाला होता मला पुन्हा रिटर्न घरी येण्यासाठी, त्यामुळे आपल्याला रात्रीला आपलं जे YouTube कडून आलेलं silver play button आहे त्याचं unboxing करता नाही आलं त्या गिफ्टचं, परंतु माझ्या मनात ती गोष्ट राहिली नाही. मी रात्रीच आईला सांगून दिलं की आई असं असं जे गिफ्ट येणार होतं YouTube कडून तो आलेलं आहे आणि आपल्याला सकाळीच त्याची unboxing करायची आहे. खरं तर खरं सांगू, रात्रीला आईच्या चेहऱ्यावरलं जी खुशी होती, जो आनंद होता तो अगदी बघण्यासारखा होता. आणि आता सुद्धा तुम्ही बघू शकता की आईचा चेहरा बघू शकता ना, आमचे सगळे जे परिवार आहे ते सगळं किती आनंदी आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे की हे जे silver play button आहे आणि हे येण्यासाठी किती मेहनत लागती, प्रत्येक जे गीत आईचं स्वरचित गीत असेल जे अपलोड करतोय आपण त्याच्यासाठी खूप मेहनत लागते. कारण एक तर आईचं शिक्षण झालेलं नाही, म्हणजे आईला ती स्वतः इतकं विचार करून ते सगळं गोष्टी रचतीये आणि त्याच्यातून सगळ्या समाजाचं प्रबोधन करते, ते आमच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जर शक्य झालेलं आहे ते दोनच व्यक्तीमुळे झालेलं आहे, ती म्हणजे नंबर 1 आईमुळं आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे सगळे आपली जी YouTube family आहे ते सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुम्ही जर सपोर्ट केला नसता तर बऱ्याच वेळेस बरेच जण म्हणजे सुरुवातीला नाव ठेवायचे की आपल्या समाजामध्ये असं कोणी म्हणजे गाणे म्हणतं का वगैरे सगळ्या गोष्टी अशा असतात. म्हणजे तुम्ही तर तुम्हाला सगळ्या समजून घेऊ शकता तुम्ही, पण या सगळ्यांना आम्ही कुठं या गोष्टी मनावर न घेता आईला कंटिन्यू सपोर्ट करत राहिलो. कारण आईचं शिक्षण न होता एवढी मेहनत करते आणि आज फायनली यूट्यूबकडून तुमच्या सगळ्यांच्या काय म्हणते प्रेमरूपी आशीर्वाद म्हणून आपल्याला हे silver play button मिळालेलं आहे. आणि शेवटी आई तर बोलणच, मी जास्त बोलतोय, आई बोलणच. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, नंतर लक्षात राहणार नाही. ह्या silver play button सोबत माझ्यासाठी सुद्धा YouTube कडून नाही पण माझ्यासाठी सुद्धा बेस्ट टीचर अवॉर्ड म्हणून मला एक ॲप्रिसिएशन मिळालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो आज दोन गिफ्ट आम्हाला मिळालेलं आहे आणि आता आपलं जे गिफ्ट आहे silver play button त्याचं आईकडून आईच्या हाताने unboxing करून घेऊ. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आईने तुमच्या सगळ्यांचे जे तुमचं प्रेमरूपी आशीर्वाद मिळालेला आतापर्यंत त्याच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी एक गीत बनवलेलं आहे, ते आपण शेवटी ऐकू. कवयित्री कांताबाई शिंदे for passing 1 lakh subscribers. काय सांगशील आता, कसं वाटतंय तुला?
म्हणजे मला खूप आज आनंद झाला आणि मी अशी बाहेर जर कधी कुठं बी निघले तर म्हणजे गणगोतसुद्धा एवढं जवळ घेऊ शकत नाही आहे, इतकं मला जवळ घेत्या, म्हणजे मग आपल्या आई बहिणीसारखे एक मला जवळ घेत्या असं की हा फोटो काढत्या, कोणी आई म्हणतं कोणी ताई म्हणतं, त्यांनी मला असं जवळ केलं का म्हणजे माझ्या डोळ्यातून सुद्धा पाणी निघतं कधी कधी.
फोटो काढताय, सेल्फी.
मला माझ्या मुलांनी खूप सपोर्ट केला आणि सगळ्या तुम्ही पाहणाऱ्याचं खूप कमेंटद्वारे याच्याद्वारे मला खूप पाठिंबा भेटला सगळ्याचा, तर त्याचंच हे फळ भेटलेलं आहे. सगळ्यांसाठी एक गीत रचना केलेली आहे, माझ्या मुलांनी सांगितलं की हे आलं म्हणून मग मी सगळ्यांसाठी एक गीत मी त्याचं जोडणी केली. भरला मायाचा सागर दाट ग जस गणगोत पाथये वाट, भरला मायाचा सागर दाट ग जस गणगोत पाथये वाट, किती मायाचं गणगोत बाई, किती मायाचं गणगोत बाई, मला जीवाचा जिव्हाळा लावी, मला जीवाचा जिव्हाळा लावी. तोंड भरून म्हणे मला आई, तोंड भरून म्हणे मला आई, तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. किती मायाचं गणगोत मोठ ग, किती मायाचं गणगोत मोठ. जशा माये बहिणी पाथ्या माझी वाट ग, जशा माये बहिणी पाथ्या माझी वाट. मला अंतर दिसेना कुठं ग, मला अंतर दिसेना कुठं. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. माझी विनंती एक ऐकवा ग, माझी विनंती एक ऐकवा, गीत माझे ध्याना मंदी ठेवा ग, गीत माझे ध्याना मंदी ठेवा. म्या जावा किरती राव्हा ग, म्या जावा किरती राव्हा. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. गीत जोडील तुमच्यासाठी ग, गीत जोडील तुमच्यासाठी. असे प्रेम राहू द्या माझ्या पाठी ग, असे प्रेम राहू द्या माझ्या पाठी. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट. तुम्हा बघून भरे माझं पोट ग, जसं गणगोत पाहतय वाट.